हातकणंगलेत केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा निषेध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनास्थेतून जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आंबेडकरवादी कृती समितीच्या वतीनं हातकणंगले येथे संविधान मार्गाने निषेध करण्यात आला.
यावेळी हातकणंगले तहसीलदार कार्यालय व पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी, तसेच अमित शहा यांच्यावर संविधान निर्मात्याचा अवमान केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व शहा यांनी पदावरून पदमुक्त व्हावं, असे न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना देण्यात आलं. आंदोलनात माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव आवळे, मार्तंड वाघमारे, विलास कांबळे, शिरीष थोरात, मनोज कांबळे, सुरेश आळतेकर, सूरज धनवडे, सुभाष कांबळे, जावेद मुजावर, संजय कांबळे, प्रबुद्ध कांबळे यांच्यासह आम्ही आंबेडकरवादी कृती समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.